Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नवीन अपडेट आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याची माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. ते परतूर येथे बोलत होते. परतूर येथे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार बोलत होते. त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट दिली आहे. ते म्हणाले की, मी तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली असून येत्या आठ दिवसात फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जमा होणार आहे, अशी महत्त्वाची बातमी ajit pawar यांनी दिली आहे.